मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर संपूर्ण राज्यात शाळा, कॉलेज परिसरात अनधिकृत टपऱ्या, बार, ढाबे यांच्या विरोधात कारवाई सुरू झाली आहे. कल्याण डोंबिवलीत देखील कारवाईला सुरुवात होणार आहे. या संदर्भात केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड, पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ आणि उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत दरम्यान शहरात किती बेकायदा ढाबे, बार आहेत याची माहिती घेण्यात आली. आजपासून या कारवाईला सुरुवात झाली असल्याची माहिती आयुक्त जाखड यांनी दिली आहे. त्या हुक्का पार्लरवर कारवाई होणार, केडीएमसी आयुक्त यांची माहिती आहे. कल्याणमध्ये एका हुक्का पार्लरचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्याची दखल प्रसारमाध्यमांनी घेतली. आयुक्त जाखड यांनी सांगितले की, संबंधित हुक्का पार्लर कल्याण पश्चिमेतील ब प्रभाग कार्यक्षेत्रातील आहे. संबंधित पोलीस अधिकारी, महापालिका अधिकारी, उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी यांच्याकडे त्वरित माहिती घेऊन कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. केडीएमसी कल्याण पश्चिमेतील बिर्ला कॉलेज परिसरातील रस्त्यालगत असलेल्या अनधिकृत टपऱ्यावर केडीएमसीच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली. या कारवाई शिवसेना नेत्या छाया वाघमारे यांनी विरोध केला आहे. याबाबत केडीएमसी आयुक्त जाखड यांनी सांगितले की, मुख्यमंत्र्यांचे स्पष्ट आदेश आहेत, या धर्तीवर कोणतेही अवैध धंदे करू द्यायचे नाहीत. त्या संदर्भातील आदेश महापालिका, पोलीस आणि उत्पादन शुल्क अधिकारी वर्गास दिले आहे. कारवाई कोणत्याही प्रकारची हायगाय केली जाणार नाही.
तसे प्रत्येक वेळेस काय होतं, जेव्हा कुठली कारवाई होते कल्याण डोंबिवलीमध्ये तर सगळ्यात प्रथम बिर्ला कॉलेजच्या गेटवरतीच कारवाई केली जाते. आणि हे जे स्टॉल आहेत हे गेल्या 30 वर्षापासून जसं कॉलेज झालेलं आहे त्याच्या आधीपासून ह्या स्टॉल इथे आहे आणि हे विद्यार्थ्यांसाठी आहे. वही, पेन, काही खाद्यपदार्थ आणि चहा, याच्याशिवाय इथे कुठलेही व्यसनी अंमली पदार्थ विकले जात नाहीत. परंतु हे सगळ्यांचं हातावरचं पोट आहे, बेरोजगार आहे सगळे, त्याच्यामुळे त्यांचं पोटाचा उदरनिर्वाह ह्या स्टॉलवरतीच चालू असतं. महापालिकेला एकच विनंती आहे कळकळीची की आपण त्यांना लायसन्स देऊन जसं मुंबई, ठाणा या धर्तीवर इथल्या ह्या स्टॉलधारकांना तशा त्या पद्धतीचे स्मार्ट स्टॉल देऊन आणि आपल्याकडे जे चार्जेस असेल ते त्यांच्याकडून टॅक्स तर ऑलरेडी त्यांनी लावलेला आहे, परंतु त्यांच्याकडून ती रिकव्हरी तुम्ही करा आणि त्यांना स्मार्ट स्टॉल मुंबई ठाण्याच्या धर्तीवर देऊ शकता, म्हणजे त्यांची रोजीरोटी चालू राहील.
काय प्रतिक्रिया?
आजपासनं आपण जे मुख्यमंत्री साहेबांनी काल निर्देश दिले की जे अनधिकृत ढाबे आहे, टपरी आहे, जे इलिगल बार आहेत, पब्स आहेत, जिथे अंडर एज लोकांना लिकर दिले जाते किंवा अजूनही अवैध प्रकारची गोष्टी होतात, तिकडे कारवाई करायची आहे. त्या अनुषंगाने ऑलरेडी लास्ट एक महिन्यापासून आपल्या लोकांनी नोटिसेस बजावले होते त्या लोकांना आणि पुढची जी प्रोसेसेस आहे ते आजपासनं आपण सुरू केलेली आहे. सकाळी बी वॉर्डमध्ये आपली कारवाई सुरू झाली. आज आमची समन्वयाची बैठक पण झाली पोलीस डिपार्टमेंट, एक्साईज डिपार्टमेंटसोबत आणि आज मोठ्या प्रमाणात आपल्याकडे कारवाई सुरू होत आहे.
मॅडम, एका कलेतील एका ढाब्याच्या हुक्का पार्लरचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्या संदर्भातली काय माहिती आहे?
आता ती माहिती जी आली आहे त्या अनुषंगाने बी वॉर्ड ऑफिसर आणि सोबतच कन्सर्न पोलीस स्टेशनचे जे प्रभारी अधिकारी आहेत दोघांना निर्देश दिलेले आहे आणि ते तिकडे जाऊन जॉईंट व्हिजिट करून तिकडे कारवाई करतील.
काही लोकांनी या कारवाईला विरोध केला मॅडम आणि मुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी विरोध केला, तर अधिकाऱ्यांना काय संभ्रम आहे का, या काय प्रश्न?
माननीय मुख्यमंत्री महोदयांचे क्लिअर इन्स्ट्रक्शन्स आहेत की या धर्तीवर कुठलेही अवैध धंदे आपल्याला करू द्यायचे नाही आहे आणि आपल्याला याच्यावर तोडक कारवाई करायचं, म्हणून आम्ही स्पष्ट निर्देश पोलीस, कॉर्पोरेशन अधिकारी आणि एक्साईजचे अधिकाऱ्यांना दिलेली आहेत.
Thank you.
जिथे जिथे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेले आहे त्याची लिस्ट पोलिसांनी आम्हाला दिलेली आहे. त्यासोबतच जे इलिगल त्यांनी परमिट नाही दिलेले आहे त्याचीही लिस्ट ते आपल्याला देणार आहे आणि पोलिसांची प्रेझेन्समध्ये ही सगळी कारवाई केली जाणार. सोबतच जे एक्साईज डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडने जे लायसन्स दिला जातं फॉर लिकर बार, ते आम्ही आमच्याशी समन्वय साधून त्यांनी प्रोसिजर करायला पाहिजे आणि जिथे अनधिकृत बिल्डिंगमध्ये अशा गोष्टी घडतात मग तिकडे त्यांनी परवानग्या नाही द्यायला पाहिजे म्हणून आम्ही त्यांना सूचना दिल्या आहेत आणि आम्ही वरिष्ठांना पण कळवणार आहोत.
Thank you ma'am.